चला, वन टू थ्री स्टार्ट. ढिंग चिक्का रे. चला, सांग पेंद्या हरचा चेंडू पाण्यात गेला कसा, सांग ना पाण्यात गेला कसा, सांग ना पाण्यात गेला कसा. हा जीव माझा, हा जीव माझा झालाय वेडा पिसा, सांग ना पाण्यात गेला कसा, सांग ना पाण्यात गेला कसा. जमून साऱ्या गोकुळ नगरी, जमून साऱ्या गोकुळ नगरी, डाव मांडिती यमुना तीरी, डाव मांडिती यमुना तीरी. चेंडू उडाला कुंपात पडला, चेंडू उडाला कुंपात पडला, अजूनही ना कसा, सांग ना पाण्यात गेला कसा, सांग ना पाण्यात गेला कसा. एका जनार्दनी श्री विठ्ठलाले, एका जनार्दनी श्री विठ्ठलाले. तू लावती लाव. सांग ना पाण्यात गेला कसा, सांग ना पाण्यात गेला कसा. मुआ, मुआ, मुआ. आ. ब ब ब ब ब ब ब. पुढे हात धुवून ये, नाहीतर काय पिठात अं, मीठ घालायची गरज पडत नसेल. हा, बाय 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 बाय. अक्षय दादा काय जाऊ द्या, मी चालली, बाय, गुड नाईट. काय शेंबडी नाही हो, आजारी होत्या त्या. हा बरोबर आहे. या अक्षय दादा काय सगळ्याचीच खेचतात, मला इतके अवतारात देत होत्या. आता अं, प्रीती दिदी उगाच तुम्हाला रडवण्यासाठी असं बोलत होते. लय विचित्र आहे माणसं. आणि ही ऐकू नकबाया एवढी मोठी झाली पण चहा करता येत नाही अजून. हा बघा, आता झालं प्रीती दिदी, एवढं एवढं शंभर विचार होत, आता झालं पुन्हा चहावर आलं. अगं बाया, अगं गप ना बाई, अगं गप ना बाई. उद्या सातला दुकान खोलायचं आहे, तीन तास राहिले. हा बघा रे, बघा बघा. त्याच्यानंतर चला बाय.
शेमडी आहे, कळ कळत नाही बोलायचं बरोबर. हा, शेमडी आहे, कळत नाही. हा, तू तर राहू दे सोनाली ताई, तुला काही काम नसतं तरी पण सांगते मला खूप काम आहेत म्हणून. हा हा. मला हा. कोण काय बोललं दादा तुम्हाला? हे लय अक्षय दादा लय विचित्र आहे. पुढे गेलं उद्या सातला दुकान झालं त्याच्यानंतर काय रे देवा कुठून आले मला <laughs> मला भेटले. हा, कशाला भेटले वार बघा ते. <laughs> आता लय आरू पण लय कंटाळी आणि माय पाय लय गळाले. अक्षय दादा आता करते बंद बाई लाईव्ह स्ट्रीम. हा ऍडव्होकेट दादा, अयो पायावरती लय टाकले बाई आरनी धमे. काय शेंबडे सांबडे सोम्यासारखे मंदबुद्धी आले. अग बाई, शेंबडे सोंबडे सोन्यासारखे मंदबुद्धी आहे. हा, काय सांगायचं, सगळे तुम्हालाच भेटले. <laughs> अक्षय दादा सगळे गुण संपन्न आहे धरी. आता स्क्रूनीच असं फटा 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 करते बघ आता. बसायचं.